दोन किंवा तीन पीस येतात.
अ, सर, अ, सध्या ड्रॅगन फ्रूटला मोठी मागणी आहे. पावसामध्ये सीझन नेमका कधी असतो?
सीझन जूनपासून चालू होतो.
हां.
जून जुलै दोन महिने असते.
आणि काय सध्याचे रेट आहे?
रेट साठ रुपयेपासून सत्तर ऐंशी रुपयेपर्यंत आहे.
कशी विक्री होत आहे? ग्राहकांचा प्रतिसाद?
हां,
ग्राहकांचा प्रतिसाद, ग्राहक खरेदी करतात म्हणजे होलसेलमध्ये आहे का किरकोळ?
ग्राहक नाही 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 होलसेलमध्येच माल विकला जातो. फक्त मालाच्या आवकवर डिपेंड आहे की बाबा माल काय रेटने कापला जातो. आवक जर जास्त झाला आवक जास्त झाली तर मग त्याचे रेट कमी होतात आणि जर कमी असेल आवक तर मग रेट वाढतात.
पावसाचा काही परिणाम झाला? गेल्या जून महिन्यापासून दर वाढले की कमी झाले?
जून आता सुरुवातीला माल कमी असल्यामुळे त्याचे रेट टिकून राहतात आणि जर माल वाढले रेट कमी होतात.
कधीपर्यंत सीझन असेल?
दोन महिने, जून जुलै.
ठीक. तुमचं नाव?
अभिजित पाटील.